अहिल्यानगर महानगरपालिकेच्या बहुसलेल्या निवडणुकीच्या करता राज्याच्या सगळ्या बैठकांच्या बाबतीमध्ये सुरुवात झालेली आहे ह्या बाबतीमध्ये देखील आज महानगरपालिका दृष्टिकोनातून एक प्राथमिक बैठक जे फक्त एक यादी तयार करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे त्याच्याकरता अध्यक्ष सन्मान्य बारसकर साहेब यांनी संपूर्ण यादी आज तयार केलेली आहे आणि याचा आढावा राज्याचा आढावा हा मंगळवारच्या दिवशी मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब हे त्याचे संपूर्ण आढावा घेणार आहेत असं बंद राज्याचा घेणार आहे आणि त्याचबरोबर ना आपल्या महानगरपालिकेचा देखील आढावा तो घेतला जाणार आहे आणि मग त्याच्याकरता कुठंतरी यादी तयार करण्याचं काम इच्छुक कुठल्या कुठल्या भागांमध्ये कोण कोण आहेत कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण आहे अद्यापपर्यंत असं पाहिलं गेलं तर कुठल्याही प्रकारचा अजून चित्र हे स्पष्ट नाही कारण अजून मध्यर्याद्या तयार होणं किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे ही अजून वास्तविकता अजून कुठल्याही उमेदवारासमोर नाही आहे पण अजून कुठला कोणता उमेदवार कुठे येईल कोणाच्या विरोधात येईल अजून कोणी सांगू शकणार नाही पण प्राथमिक चर्चा आज कुठेतरी उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी करण्यात आली आहे त्यामध्ये प्रत्येक प्रभागातनं मोठ्या संख्येने आज उच्छुकांची आपल्याला कुठंतरी यादी पाहायला मिळाली हे संपूर्ण आरक्षण झाल्यानंतर मध्यर्या झाल्यानंतर राज्याचे काही नेतेमंडळी देखील या ठिकाणी येतील मग त्या संपूर्ण मुलाखती प्रत्येक उमेदवार कोण असणार आहे ते उमेदवाराशी देखील चर्चा करण्याचं काम हे राज्यातले हे नेतेमंडळ ज्यावेळेला इथे येतील ते केलं जाईल पण त्याच्या अगोदर कुठंतरी प्राथमिक अंदाज ह्या राज्याच्या वतीनं घेतला जाणार आहे आणि त्याच्याकरता कुठंतरी तयारी ही आज कुठंतरी अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे निश्चित महानगरपालिका एक कुठंतरी आपण पाहतो की शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आज विकसित शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आपला आहिल्यानगर देखील पुढे येत आहे पुढे त्या असताना कुठेतरी हरित शहर असलं पाहिजे हे कचरामुक्त शहर असलं पाहिजे आज असं रस्त्यांचं काम सुरू आहे इतर काम आज आपल्याकडे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे मग याच्यामुळे आपण जर पाहिलं तर पुढे आपण पाण्याचा एक मोठा प्रकल्प असेल ड्रेनेजचा मोठा प्रकल्प असेल हे वेगवेगळे प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत पण अजून पुढं आपल्याला एक शहर एक वेगळ्या उंचीवर येण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे तर याच्यामध्ये कुठंतरी एक वेळ जाणारे लोक चांगल्या विचाराचे लोक शहराबद्दल चांगलं विजन असणारी लोक व्यक्तिशा स्वार्थ न बघता शहराला आपण काय करू शकतो ही अशा विचाराची माणसं प्रक्रियेमध्ये आणणं कुठेतरी गरजेचं आहे आणि आमचा सर्वांचा प्रयत्न हा उद्याच्या काळामध्ये असणार आहे आता साहेबांना विचारलं मी त्यांनी सांगितलं दोनशे पेक्षा अधिकचे अर्ज हे आज आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत अजून यादी तयार करण्याचं काम त्यांचं सुरू आहे तर आता त्यांना संध्याकाळ होईल पण तरी त्यांनी सांगितलं की दोनशे पेक्षा अधिक अर्ज आले आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आल्यानंतर महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या आमदार संग्राम माई जगताप यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांचे आज उमेदवारी अर्ज म्हणजे इच्छुक असणारे अर्ज आम्ही आज भरून घेतले ते साधारणतः एक दोनशेच्या अधिक मधले फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत साधारणतः दुपार नंतर नाहीतर जनतेकडे आपल्या सांगू शकतो पण गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारण समाजकारण करतो आणि या अहिल्यानगर शहरामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवार उमेदवारी अर्ज मागण्यात आलेले आता दुसऱ्या पक्षातले जे अर्ज आलेले आहेत त्याच्यावर तुम्हाला ते मी अर्जाची छाननी केल्यानंतर कोण कोण दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे मागणी केले याची सुद्धा आम्ही तुम्हाला तेव्हा सांगतो अर्ज सर्व पक्ष आलेले दिसतात पण ते सॉर्टिंग केल्यानंतर मी तुम्हाला कळू शकतो हा डेटा आम्ही आमची मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदाता पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तटकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चार ते सहा वाजता मंगळवारी बैठक होणार आहे अहिल्यानगर शहर आणि जिल्हा तर त्या आढावा बैठकीत आम्ही सगळे अर्ज त्यांना दाखवणार आहोत